Velvet plus fur plus mix.
ओहो, किती मस्त वाटतंय हे. वेल्वेट वरती फर आहे, तुम्ही बघू शकता. त्याचसोबत झालरचं काम मस्त करण्यात आलंय आणि या वेल्वेट वरती कम्प्लीट भरलेलं आहे. छोट्या टिकल्या लावलेत, स्टोन आहेत हे आणि हे असं सिक्वेन्स लावून मस्त फुलांचं डिझाईन हे कम्प्लीट एंड पर्यंत भरलेलं आहे. सोबतच साईडला जे बॉर्डर आहे त्या बॉर्डरला पण गोल्डन लेस लावली गेली आहे आणि हे पण वेल्वेटचंच कापड आहे, म्हणजे मरून आणि बेबी पिंक हे कम्प्लीट वेल्वेटच आहे. ह्याची काय रेंज जाते?
ही सेवन फिफ्टी.
सेवन फिफ्टी. बर, आणि हिची साईज किती आहे साधारण?
ह्याची साईज एकच असते, five by six.
Five by six. बर, ओके. आणि ह्याच्यात काही कलर्स मिळतील का आपल्याला?
ह्याच्यामध्ये एक कलर ऑफ कॉम्बिनेशन आहे, off white and maroon.
Off white and maroon. Okay, great. अजून काय आपण बघू शकतोय का तिथे? ते रेड आणि ते खूप छान लावलंय, त्यातलं कलेक्शन बघायला आवडेल मला.
ते दाखवूया.
येस, हे काय आहे नेमकं?
कोणाच्या घरी छोटे गणपती बसतात, ज्यांना डेकोरेशन जास्त करायचं नाहीये, फक्त थोडंसं डेकोरेशन करायचं आहे, पाठी लावणार, त्याच्यासाठी हे बनवलेलं आहे.
हा, बरोबर. हा, अच्छा, म्हणजे हे पण तुम्ही मीटर वाईजच देणार आहात का?
मीटर वाईजच देणार आहे.
बरं, काय मीटर आहे हे?
हे आहे दोनशे रुपये मीटर.
दोनशे रुपये मीटर. बर बरं, कमी कॉस्टिंग वाला पण ते दाखवू शकता?
त्याच्यामध्ये कमी कॉस्टिंगवाला पण आहे. हे बघा,
अच्छा, वा. सो कम्प्लीट वेल्वेट वरती असे डिझाईन केलेलं दिसेल आणि हे बघा रेड आहे, पर्पल आहे आणि असं मरून डिझाईन आहे. ह्याची काय प्राइस जाते?
ही one fifty rupees per metre.
One fifty rupees per metre. Great. आणि इथे हे झालर दिसतंय, हे फक्त हे झालर आहे की ते अटॅच्ड आहे त्याला फक्त का?
हे झालर आहे, फक्त झालर.
बघू एखाद दोन त्यातले डिझाईन्स. हे काय आहेत आणि आता?
हे तुम्ही आता गेट बघितलं, त्याचे एंट्री गेट आहे.
हो हो, ओ सो हे बघा, हे साधारण तुम्ही घराच्या मेन डोरला पण लावू शकता किंवा तर ज्या खोलीमध्ये बाप्पा बसलाय तिथे सुद्धा तुम्ही हे डेकोर म्हणून युज करू शकता. काय रेंज जाते ह्याची?
ही one eighty.
One eighty. Oh nice. So बाहेरून तुम्हाला साधारण असा वेल्वेटचा कपडा दिसेल आणि आतमध्ये असं गोल्डन कपड्याने त्याला लाइनिंग लावण्यात आलेली आहे. स्टिचिंग वगैरे बघा किती मस्त वाटतेय. ह्याच्यात कलर्स किंवा काय आहेत अजून, डिझाईन्स आहेत ह्याच्यात की कसं काय?
त्याच्यात चार कलर आहेत,
कलर येतात. बरं, ओके. अच्छा, सो हे बघा गोल्डन विथ नेव्ही ब्ल्यू आहे त्याचसोबत आणि डिझाईन्स वेगवेगळे आहेत, तुम्ही बघू शकता फुलांचे डिझाईन्स वेगवेगळे आहेत,
डिझाईन मिक्स येतात जरा.
मिक्स येतात ना. Okay, nice. ह्याची रेंज किती म्हणालात?
One eighty.
One eighty. वा वा, मस्त.
त्याच्यामध्ये लो रेंजमध्ये पण आहे.
लो रेंज, एखादी लो रेंज पण बघू शकतो का? आहे आपल्याकडे आता?
ओके आहे.
बर.
हे बघा, ही लो रेंज आहे,
अच्छा, सिम्पल सोबर, फक्त हे कापड आहे आणि ह्याच्यावरती टिकली लावून मग झालर लावण्यात आली आहे. ह्याला मागे अस्तरचं वगैरे काहीच लावण्यात नाही आलंय. सो ही मेन डोरला तुम्ही सजवण्यासाठी ह्याचा वापर करू शकता. हे ह्याची काय प्राइस आहे?
ही one fifty.
One fifty. बर, हे चांगलं आहे, मस्त, नाईस.
त्याच्यामध्ये चार कलर आहेत.
कलर्स बघू ह्यातले.
ओके, पिंक आहे, then you have orange. हा बोली होता जो मगाशी आपण बघितला, हा ऑरेंज आहे, मस्त वाटतंय. ग्रेट. आता ना मला ते टेबल क्लॉथ बघायचे आहेत, म्हणजे टेबलला सजवण्यासाठी साईडने लावतात नाही का, काय म्हणतात त्याला मला नाही माहिती.
टेबल झालर.
अच्छा, टेबल झालर, बरं हा ते ते दाखवा ना.
ओके, त्याला आम्ही गेट म्हणतो.
बर, पकडू का मी इकडनं? अच्छा वा, सो हे मेन डोरला सुद्धा लावू शकता, सो that दरवाजा जेवढा पार्ट आहे तिकडनं येण्या जाण्यासाठीचा मार्ग ओपन आहे, पण इथे दोन्ही साईडला मात्र तुम्हाला मोठा कापड लावून त्याला मस्त झालर लावून फिनिशिंग करण्यात आलेलं आहे. हे खूप सुंदर दिसतंय. काय प्राइस आहे ह्याची?
हे टू एटी.
Two eighty. आणि हे किती बाय कितीचं आहे साधारण?
हे फाय बाय सिक्स आहे.
Five by six. ह्याच्यात कलर्स आहेत काही?
ह्याच्यात तीन कलर आहेत,
बघू एखाद दोन कलर ह्यातले. छान वाटते ही पण डिझाईन. ओहो nice, orange with yellow.
Red with yellow,
अच्छा, हे red with yellow. Okay, so स्क्रीनवर तुम्हाला काही कलर्स वर खाली दिसत असतील, पण जेव्हा तुम्ही खरेदीला येता तेव्हा मात्र खरे रंग तुम्हाला व्यवस्थित कपड्याचे बघता येऊ शकतायत. हा पण बघा किती मस्त कॉम्बिनेशन वाटतोय. ग्रेट. आणि हा
orange
orange with off white.
off white.
Okay, मस्त. सो हे बघा किती छान वाटतंय हे, खूपच सुंदर. हे मेन डोरला सजवण्यासाठी सुद्धा ऑप्शन आहे. असं नाही की फक्त बाप्पा जिथे बाप्पाची मूर्ती आपण ठेवणार आहोत त्याच्याच बॅकड्रॉपला नाही, तर संपूर्ण त्या रूमला सजवण्यासाठी ऑप्शन्स आहेत आता. ग्रेट. नेक्स्ट आपण हे काय बघतोय आता?
हे टेबल झालर बघतोय.
अच्छा, जे मी मगाशी बोलले होते टेबल झालर दाखवा.
टेबल
सो हे टेबलला साधारण सजवण्यासाठी तुम्ही हे अशा पद्धतीने वापरू शकता. आणि हे टेबलचं जे आयडियल लेंथ असतं ते व्यवस्थित तेवढ्या लेंथमध्ये आहे आणि हे खूप मस्त आहे. हे कम्प्लीट टेबलचं जेवढा पार्ट आहे तेवढा सगळा तुम्ही चारी बाजूंनी व्यवस्थित कव्हर करू शकता. ह्याची काय प्राइस जाते?
ही टू फिफ्टी आहे.
Two fifty. हे अख्खं.
त्याच्यामध्ये दोन क्वालिटी असतात.
अच्छा, ओके, टू फिफ्टी.
ही एक जे स्टँडर्ड साईज असते ना टेबलची, ती आपण केटरिंगवाले वापरतात टेबल, त्याची स्टँडर्ड साईज असते, त्या साईजचं बनवलेलं आहे.
हा हा बरोबर, हा ओके, बरं, ओके.
दहा फीट बाय तीन फीट.
आणि ह्यातली दुसरी क्वालिटी कोणती आहे? ह्याच्यात काही कलर्स आहेत का?
त्याच्यात चार कलर आहेत.
हे कलर्स आहेत का?
हो,
ग्रेट. तर मंडळी हे बघा, आत्ता जे आपण बघितलं त्यातले हे कलर कॉम्बिनेशन्स आहेत. So oh nice, off white with yellow orange आणि ऑरेंज विथ व्हाईट असं खालती काठ असलेलं, रेड विथ येलो, मस्त, ग्रेट.
हे टू फिफ्टीची रेंज आहे.
टू फिफ्टीची रेंज. ओके, ह्याच्यापेक्षा अजून कोणती क्वालिटी म्हणाला तुम्ही?
त्याच्यापेक्षा एक हेवी रेंज येते म्हणजे हां, आणि कपडा ह्याच्यापेक्षा अजून भारी असतो.
हेवी रेंज. ओके, बरं,
क्वालिटी तुम्ही बघू शकता हात लावून.
ओ येस, हा फरक आहे अगदीच. ग्रेट. ह्याची काय प्राइस आहे?
ही टू एटी आणि याची हाईट थोडी मोठी असते,
टू एटी. बरं बरं, ओके. ओ हो, नाईस. आणि ह्याचा हे पण खूप लांब लांब आहेत ना, घेर पण जास्त वाटतोय.
घेर पण जास्त आहे.
मस्त. सो हे टेबल सजवण्यासाठी याचा वापर करू शकता. टेबलच्या वरती टाकण्यासाठी पण कापड आहे यांच्याकडे, प्लस टेबलला कव्हर करण्यासाठी पण. ह्यातले कलर्स बघूयात.
त्यातले कलर चार आहेत.
ओके, वा, हे बघा कलर ऑप्शन्स इथे आहेत, ते तुम्ही बघू शकता. This is nice. हा कलर कॉम्बिनेशन छान आहे. ग्रेट. अजून काही आहे याच्यामध्ये टेबल क्लॉथ मध्ये काही आपल्याकडे?
एक मल्टी कलर बनवला आहे.
बरं,
लोकांचं कसं कलर कॉम्बिनेशन फिक्स नसतात, मग ते हे वापरू शकतात.
हा हा, ओके,
हे डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये सूट होणारा वस्तू.
मस्त. हे मल्टी कलर मध्ये आहे. आणि ह्याची काय रेंज जाते?
हे डार्क कलर कॉम्बिनेशन आहे, कम्प्लीट डार्क आहे आणि ह्याच्यामध्ये एक लाईट कॉम्बिनेशन येतं.
डार्क आहे ना कम्प्लीट? नाईस. ओके, ह्याची काय प्राइस आहे ह्या पर्टिक्युलर ह्याची?
ही टू एटी,
टू एटी. बरं, ओके. आणि ह्याच्यापेक्षा लाईट कलर आहे ते बघू शकतो. वा, so dark combination, light combination तुम्ही सध्या बघताय स्क्रीनवर आणि हे अशा पद्धतीचं आहे. ह्याची काय प्राइस जाते?
ही पण टू एटी.
टू एटी. बरं. सो जे आयडियल साईज असतं एका प्लास्टिकच्या टेबलचं, जे फोल्डिंग टेबल असतं त्याचं, त्याची साईज आहे ही आणि ती व्यवस्थित तुम्ही सगळीकडनं व्यवस्थित पॅक करू शकता. ग्रेट. अजून काय आपण व्हरायटी बघू शकतोय का काही प्रोडक्ट्स मध्ये जे कामी येतील आपल्याला गणेशोत्सवात?
मी ह्याच्यामध्ये एक डिझाईन बनवली आहे प्रिंटिंगमध्ये, ते दाखवतो तुम्हाला.
ओके, बरं. ओके, गोल्डन प्रिंट आहे त्याच्यावर, थोडं शिमरिश लुक येण्यासाठी.
येस,
आणि त्याचसोबत अशा कॉम्बिनेशन मधलं जर बॅकड्रॉप तुम्ही घेत असाल त्यांच्याकडनंच, तर मग तुमचं अख्खं डेकोरेशन एका कलर मध्ये तुम्हाला दिसू शकतंय. खूपच छान आहे हे पण. ह्याची काय प्राइस जाते?
ही पण टू एटीला जाते.
टू एटी. मस्त. आणि हा टेबल क्लॉथ आहे म्हटल्यावर हे बघा, हे असं इकडनं वरतून पण हे अशा पद्धतीने स्टिच करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही टेबल लाव टेबलवरती जेव्हा हे अप्लाय करता तेव्हा तुम्ही पिनांचा आणि बाकी गोष्टींचा वापर इझिली करू शकता, म्हणजे हे फाटणार नाही. ह्याच्यात डिरेक्टली वापरायची गरज नाही. वरती जे त्यांनी एक लेस लावून दिलेली आहे त्याच्यावरती तुम्ही लावू शकता. ह्याच्यात कलर्स आहेत का काही आपल्याकडे?
ह्याच्यामध्ये चार कॉम्बिनेशन
बरं, बघूयात का? White with Aboli, nice. Orange with
Off
off white, great. Pink with off white, हा पण कॉम्बिनेशन खूप छान आहे. नाईस.
ग्रेट, खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. आणि ह्याची सगळ्यांची प्राइस काय म्हणाला तुम्ही?
ही टू एटी
टू एटीची रेंज आहे. हे प्रिंट मध्ये आहे ते, राईट?
प्रिंटमध्ये
ग्रेट. सो मगाशी आपण टिकल्यांमध्ये बघितलं आणि हे प्रिंट मध्ये आहे. ग्रेट. आपल्याकडे अजून काय आहेत प्रोडक्ट जे यूज होऊ शकतात आपल्याला डेकोरेशन मध्ये?
आहेत ना. ह्याच्यामध्ये एक हेवीमध्ये पण वेल्वेटमध्ये बनवलं आहे मी.
बरं, ते बघू शकतो का? ते आहे आपल्याकडे? ओके. ओ नाईस.
आता मी तुम्हाला वेल्वेटचा पडदा दाखवला होता, असाच कॉम्बिनेशनमध्ये.
हो, असाच कॉम्बिनेशन आहे तो. Yes, okay,
त्याच कॉम्बिनेशनमध्ये लोकांना कसं वेल्वेटमध्येच पाहिजे असतं टेबल झालं, थीम एकच राहिली पाहिजे त्याच्यासाठी.
बरोबर. हो, हा, बरोबर. वा. सो हे बघा, ही टेबल झालर आहे आणि वरून तुम्हाला ऑफ व्हाईट, त्याच्यावरती खूप सुंदर टिकल्यांचं काम आणि स्टोनचं काम. हे पण टेबल झालर आहे कम्प्लीट. ह्याची काय रेंज आहे वेल्वेट मध्ये?
ही फोर फिफ्टी.
Four fifty. बर, ओके, ग्रेट.
ह्याच्यात चार कॉम्बिनेशन आहे.
बघू शकतो कलर कॉम्बिनेशन. ओ वाव, हे तर I think कोणत्याही सणासुदीलाही वापरू शकता. Not just Ganeshotsav, पण इतर वेळेला सुद्धा जेव्हा घरामध्ये आपण डेकोरेशन करतो, काही सजावट असते किंवा सत्यनारायणाची पूजा आहे किंवा काही फंक्शन्स आहेत दुसरे, त्यावेळेला पण तुम्ही ह्याचा वापर करू शकताय टेबल सजवण्यासाठी. वा, रेड विथ येल्लो कॉम्बिनेशन. हा पण कॉम्बिनेशन बघा किती छान वाटतोय. राणी विथ ऑरेंज. वा, हा पण कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. सो हे सगळं वेल्वेट मध्ये आहे. सो वेल्वेट मध्ये जे मगाशी आम्ही तुम्हाला बॅकड्रॉप दाखवले, मागचे जे पडदे दाखवले, त्यालाच कंबाईन करून थीम चेंज न करता एकाच थीम मध्ये हवे असेल तर मग असे काही ऑप्शन्स तुम्हाला मिळू शकतात. मस्त. आता काय बघतोय आपण?
आता आपण झुंबर बघतोय. आपण पाठचा बघितलं, टेबल सगळं बघितलं, तर वरती सिलिंगला कव्हर करण्यासाठी तुम्हाला झुंबर बनवलंय आम्ही.
ओके, हा, ओके. मी असं पकडते म्हणजे प्रेक्षकांना समजेल की साधारण हे कसं दिसेल. हे अशा पद्धतीचं आहे. याची काय साईज आहे साधारण?
ही याच्यामध्ये दोन तीन साईज येतात.
ओके,
ही आता तुम्हाला दाखवतोय ते फाय बाय फाय दाखवतोय.
five by five. Okay, so हे अशा पद्धतीचं आहे झुमर. तुम्हाला तीन सर्कल्स मिळणार आहेत याच्यामध्ये. आणि ह्याची प्राइस
ह्याची price two hundred.
Two hundred ला आहे फक्त. बरं, सो हे टू हंड्रेड ला आहे आणि कापड बऱ्यापैकी वॉशेबल आहे. सो मशीन वॉश अवॉइड करा होम डेकॉर मध्ये जेव्हा या वस्तू तुम्ही वापरता तेव्हा. अच्छा, नेटची सो साधारण हा,
नेटचं जे पडदा होते आमच्याकडे त्यामध्ये हे थीम आहे.
वा, बटरफ्लाय थीम आहे आणि मध्ये तुम्हाला हे अशा पद्धतीचं दिसणार आहे. आम्ही सध्या अशा पद्धतीनेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
सो हे असं दिसेल साधारण. मस्त वाटतंय. काय प्राइस आहे याची?
ही टू फिफ्टी.
Two fifty.
हां,
बर, ग्रेट. हे आतलं हे जे काम आहे ना हे खूप मस्त वाटतंय. ह्याच्यावरती लाईट वगैरे जेव्हा पडेल ना तो मस्त दिसेल.
एक हे वर्कमध्ये आम्ही बनवलंय.
ओ, हेवी वर्क आहे. वा. सो बाप्पाच्या इथे डेकोरेशनच्या वेळेला वरती सिलिंगला तुम्ही हे लावू शकताय आणि बऱ्यापैकी हेवी नाहीये, हलकं आहे. काय रेंज जाते ह्याची?
ही दोनशे ऐंशीला जाते.
दोनशे ऐंशी. आणि ते नेटवालं होतं ते कितीला आहे?
ती दोनशे पन्नास रुपये.
दोनशे पन्नास. बरं, हे पण आम्ही तुम्हाला साधारण ह्याचं पकडून दाखवतो. आणि हे बघा, हे असं दिसणार आहे. नाईस, सुंदर आहे हे. ग्रेट. ह्याच्यामध्ये हेच आहेत की अजून काही व्हरायटी मिळेल आपल्याला?
एक मी नेटमध्ये, आता तुम्ही हे नेटवाला बघितलं, त्याच्यात तुम्ही कपडा बघू शकता, थोडा हलका आहे.
हो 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 हा.
मी एक हेवी नेटमध्ये बनवलंय, प्रीमियममध्ये.
ओ हो, जे मगाशी आपण नेटचं बॅकड्रॉप बघितलं त्याच.
बॅकग्राऊंड बघितला होता त्याचा कॉम्बिनेशनमध्ये.
अच्छा, सो हे असं आहे. नाईस, मस्त वाटतंय हे. ह्याच्यावरती लाईट्स पडल्यावरती ते जे गोल्डनचं जे लुक येईल ना ते खूपच सुंदर दिसेल.
तुम्ही सा शाही महल वगैरे बघितलं असेल, त्याच्यामध्ये कसं ते झुम्मट आहे, त्या थीम मध्ये हे बनवलंय आम्ही.
हो हो हो, झुमर असतं. येस, त्या पद्धतीचं आहे. ओके, ह्याची काय प्राइस जाते आणि?
ही थ्री हंड्रेड रुपीज जाते.
थ्री हंड्रेड ला. बरं, तर मंडळी तुम्हाला एक साधारण अंदाज आला असेल की जसं तुम्ही ज्या फॅब्रिकचं मटेरियलचं जे काही आहे डेकोरेशनचं ते घेणार त्या पद्धतीने प्राइस रेंज बदलणार आहे. असं नाहीये की एखादं प्रोडक्ट आहे तर सेम प्राइस मध्ये तुम्हाला सगळ्या वस्तू मिळणार आहेत, नाही. साईजनुसार आणि त्याचसोबत फॅब्रिकची जी क्वालिटी आहे त्याच्यानुसार प्राइस रेंज इथे बदलणार आहे. बरं, सो इथे ना मागे असे हे पोस्टर्स आहेत, असं काही आहे आपल्याकडे?
हो आहे ना.
अरे वा, सुंदर, किती मस्त. काय रेंज जाते ह्याची?
ही दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला. आणि ह्याची हाईट आणि साईज काय असेल साधारण?
ह्याची विड्थ आहे साडेतीन बाय सहा फीट.
अच्छा, ओके, मस्त.
त्याच्यामध्ये दोन तीन डिझाईन्स येतात. आता हे शिव परिवारचं आहे,
बरं, बरोबर, खूपच सुंदर आहे, डिझाईन मस्त आहे. आणि हे सगळं डिजिटल प्रिंट आहे, राईट?
डिजिटल प्रिंट आहे. आता तुम्ही डिजिटल प्रिंटमध्ये आमच्याकडे हे बघितलं होतं, बॅकड्रॉप बघितलेलं, त्या बेसमध्ये आम्ही हे बनवलेलं आहे.
बर, बॅकड्रॉप बघितले. हो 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 हो, ओके,
लोकांना कसं देवी देव वगैरे फोटो वगैरे पाहिजे असतं बॅकड्रॉपला, त्यांच्यासाठी हे बनवलेलं.
बॅकड्रॉपला, बरोबर. हो हो,
हे लक्ष्मी,
वा, किती मोठं मस्त आहे हे. ह्याची काय रेंज आहे आणि?
ही पण दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला. बर, नाईस. अजून आहे काही याच्यात डिझाईन? आणि ते कापड खूप छान आहे, म्हणजे वॉशेबल आहे आणि तुम्ही घरात नंतर होम डेकोर मध्ये पण युज करू शकता.
आता कृष्ण जन्म येते त्याच्यासाठी
ओ हो, सुंदर. हे बघा बालकृष्ण, मस्त. ह्याची काय रेंज आहे आणि?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयातच आहे. बरं, मस्त. हे तर तुम्ही वर्षानुवर्ष यूज करू शकता वॉश करून, आणि सोबतच होम डेकॉर मध्ये पण ह्याचा वापर होऊ शकतोय. सुंदर. बरं, आपल्याकडे ऑनलाईन समजा एखाद्याने प्रोडक्ट मागवले तर किती दिवसात त्यांना होम डिलिव्हरी मिळू शकते?
आता वेदर तुम्हाला माहिती आहे, पाऊस इथे भरपूर आहे, रोड्समध्ये पण इश्यू होतात.
हम्म हम्म हम्म.
ते डिपेंडिंग ऑन आम्ही तुम्हाला ऑन the spot सांगणार की पाच दिवस लागू शकतात की चार दिवस लागू शकतात, ते आता मी कन्फर्म नाही सांगू शकत.
अच्छा, ओके ओके, बरं. आता ह्याची काय हाईट आहे आणि काय प्राइस आहे ह्याची?
आपण फाय बाय साईज जी माझी स्टँडर्ड साईज होती ते बघितली, त्यामध्ये एक रेंज साईज वाढते.
हा,
ही सेवन बाय सेवन आहे, हाईटला सेवन फीट, ब्रेथला सेवन फीट.
ओके ओके ओके. आणि प्राइस किती जाते ह्याची?
ह्याच्यामध्ये ही price six hundred rupees.
Six hundred. बर. आणि ह्याच्यामध्ये अजून डिझाईन ऑप्शन्स आपण बघू शकतो एक एक?
डिझाईन ऑप्शन आणि व्हेरायटीज ऑप्शन पण आहेत त्यात.
बर. सो हे दहा दिवसांचं किंवा तर जे मोठी फॅमिली मिळून बाप्पा बसवतात त्यांच्यासाठी एक आयडियल साईज असू शकते.
आयडल साईड असू शकते. कोणाला कसं एक फक्त वॉलला कव्हर करायचं आहे, ज्यांची वॉलची साईज हे तुम्ही यूज करू शकता पूर्णपणे.
ओके, बरोबर. हा, तर तेव्हा ह्याचं ओके. बर. ह्याच्यावरती खूप सुंदर डिझाईन आहे खरं तर. ह्यांनी खूप मस्त भरीव काम आहे. प्रत्येक पडद्याच्या वरती तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स बघायला मिळतील. ह्याची पण सेम साईज आहे?
नाही, ही साईज सेम आहे, सेवन बाय सेवन.
ओके, सेवन फिफ्टी.
याची प्राइस सेवन फिफ्टी आहे.
ओके, थोडं थोडं भरजरी काम आहे ना जरा.
थोडी भरजरी काम आहे आणि गेट आहे ना ते मंदिर टाईप दिलं आहे आम्ही.
अच्छा, ओके. सुंदर आहे, कलर पण मस्त आहे.
ही वेल्वेटमध्ये आहे, ते तुम्ही दोन वर्कमध्ये बघितली, आता ही वेल्वेटमध्ये बनवली आहे.
हो, वा, हे ह्याच्यावरती हे काम वगैरे खूप छान केलंय पूर्ण, मस्त वाटतंय.
होम वॉश मटेरियल आहे.
अच्छा, हे पण होम वॉश करू शकतो. बरं, आणि काय प्राइस जाते ह्याची वेल्वेटची?
ही nine fifty rupees
Nine fifty. Okay, बऱ्यापैकी हेवी आणि खूप भरलेलं आहे, मस्त.
भरलेले आहे.
हे आता थोडं वेगळं डिझाईन आहे आणि हे लटकन टाईप त्यांनी वेल्वेटचे झालर लावलेले आहेत, खूप छान दिसत आहेत. आणि ह्याला दोन कलर शेड आहेत. सो एक वरच्या साईडला तुम्हाला व्हाईट कलर दिसेल आणि खालच्या साईडला पिंक कलर आहे आणि त्याला फुलांचं असं सुंदर वर्क काम करण्यात आलंय. ह्याची काय प्राइस आहे?
ही अकराशे रुपये.
अकराशे रुपये. आणि ह्याची साईज काय असेल साधारण?
ही पण साईज सेवन बाय सेवन आहे.
सेवन बाय सेवन. ह्याच्यात काही कलर्स अवेलेबल आहेत की हेच फक्त?
ह्याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत, लिमिटेड आहे, कमीत कमी चार ते पाच अवेलेबल आहेत डिफरंट डिफरंट कॉम्बिनेशनमध्ये.
किती कलर्स मिळतील? बर, ओके ओके. आता ह्याची साईज किती आहे?
ही ten feet by eight feet आहे, सर्वात लास्ट साईज.
ओके, जी लास्ट तुम्ही. अच्छा, बरं. आणि ह्याची प्राइस काय जाते साधारण?
ही तेराशे रुपयाला जाते.
तेराशे रुपयाला. बर. आणि ह्याच्यातही कलर कॉम्बिनेशन मिळतील?
त्याच्यात कलर कॉम्बिनेशन भेटतात.
बरं, हे जे चुण्या पडल्या आहेत ना त्याला, ते खूप छान दिसतात.
ह्याच्यामध्ये एक हेवी क्वालिटी पण आहे अजून एक.
ओके, आता ही एक डिझाईन जी तुम्ही बघताय त्याच्यामध्ये मरून आणि ऑफ व्हाईट असे दोन्ही कलर्स आहेत आणि खूपच मोठी साईज वाटते. काय रेंज आहे याची?
ही आहे चौदाशे पन्नास.
ओके, आणि साईज किती आहे याची?
ही टेन बाय एट आहे. ह्याच्यामध्ये तीन चार क्वालिटी येतात, चौदाशे पन्नास, चौदाशे, पंधराशे, सोळाशे.
Ten by eight. Okay ओके, खूपच सुंदर आहे हे.
हे मिक्समध्ये दाखवतो येतात.
बरं, आणि याच्यात कलर कॉम्बिनेशन किती आहेत?
कमीत कमी सात ते आठ कॉम्बिनेशन येतात.
ओके ओके, वा, हे रेडीमेड मखर आहे, तुम्ही बघू शकता. मागे बॅकड्रॉपला काय डेकोरेशन करायचं काही नाही, तर डिरेक्ट तुम्ही हे यूज करू शकता. हे किती बाय कितीच आहे?
हे तीन बाय तीन आहे, हाईटला चार फीट आहे.
ओके,
ह्याच्यामध्ये तीन चार साईज येतात आणि याच्यामध्ये प्राइस पण वेगवेगळी असतात.
बर,
फाईव्ह हंड्रेड पासून ते सेवन फिफ्टी पर्यंत आहे.
अच्छा, ओके, नाईस. आणि बॅक साईडला पण खूप मस्त कलर यूज करण्यात आले त्याला, गुलाबी सोबतच गोल्डन वगैरे, छान दिसतंय हे सगळंच मस्त. अजून व्हरायटी दाखवा ना ह्यातली थोडी. हा मोठा साईज आहे, राईट?
हा मोठा साईज आहे. ॲक्च्युअली हा मोठा पण नाही आहे, मधला साईज आहे.
बर, ओके
हा चार बाय चार आहे. ओके, हाईटला सेवन फीट.
ओके, हा
ॲक्च्युली जो टेबलची साईज असते, फोर फीटची टेबल असते, त्याचे ॲक्युरेट हा साईज बनवलेला आहे आम्ही.
हा, बर, ओके
ह्याच्यामध्ये पण स्टार्टिंग रेंज आहे आठशे रुपयेपासून, आठशे, मग हजार रुपये, मग चौदाशे रुपये, बाराशे रुपये, जशी क्वालिटी येणार त्या त्याची येणार.
ओके, बर, जशी क्वालिटी घेणार आणि त्या पद्धतीने चेंज होणार प्राइस. बर, मस्त आहे. हे सगळं रेडी टू यूज आहे, फक्त जाऊन तुम्हाला हे लावायचंय आणि आजूबाजूने फुलांच्या माळा आणि थोडंसं लाइटिंग करायचंय. Your decoration is done. मस्त. आता तुम्ही बघा, ही पण बऱ्यापैकी मोठी साईज आहे. ही साईज काय असेल?
ही फाय बाय फाय आहे, हाईटला सेवन फीट.
अच्छा, ओके,
ह्याच्यामध्ये अजून एक मोठी साईज येते, ती सिक्स बाय सिक्स येते, अजून ह्याच्यापेक्षा थोडी मोठी.
बर. आणि हे जे कलर आहेत, कलर कॉम्बिनेशन मिळतील ह्याच्यामध्ये की डिझाईन्स वेगवेगळे मिळतील?
हो, प्रत्येक कॉम्बिनेशन भेटेल, कलर कॉम्बिनेशन भेटेल. ह्याचे पण वेगवेगळे रेंज आहेत. नाईन फिफ्टी पासून सुरुवात होऊन मग तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये अशी क्वालिटी आहेत. ते वेगवेगळे मिक्स क्वालिटी आहेत.
बर बर, आणि अगेन हे वॉश करू शकतोय, राईट?
आता तो वॉश करू शकतात, होम वॉश करू
Home wash. ओके, मस्त. हे मखर तर खूपच सुंदर आहे, ग्रेट. सो आता हे झालं मखर आणि बॅकड्रॉप तुम्ही बऱ्यापैकी दाखवलं मला, पण टेबल क्लॉथ जो वरती टाकायचा असतो तर तो मला बघायचा आहे.
ते दाखवतो आता तुम्हाला.
सो आता जे तुम्ही स्क्रीनवर बघताय हे टेबल क्लॉथ आहे, म्हणजे टेबलच्या बाहेरचं सजावटीचं जे आपण मगाशी बघितलं, तर हे तुम्ही टेबलवरती टाकून मग ह्याच्यावरती बाप्पाला बसवू शकता. तर साधारण काय रेंज जाते ह्याची आणि काय व्हरायटी आहे ह्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये तीन चार व्हेरायटीज आहे. आता ही वाली व्हेरायटी आहे, ती हेवी व्हेरायटी आहे. हे थ्रेडिंग वर्क आहे आणि हे तुम्ही होम वॉश पण करू शकता.
ओके, हे वर्क मध्ये. ओके,
ते one eighty rupees per metre आहे,
बर, one eighty rupees per metre. Okay, ह्याच्यामध्ये हे लिमिटेड कलेक्शन कलर्स आहेत की?
लिमिटेड कलर कॉम्बिनेशन.
बरं, ओके, ग्रेट.
आणि ह्याच्यामध्ये थोडं कमीमध्ये पाहिजे असेल तर ही एक आहे fifty rupees per metre आणि त्याच्यामध्ये हे कलर कॉम्बिनेशन आहे.
त्याचसोबत इथे Fifty rupees per metre. Okay. बरं, सो व्हाईट आहे, मरून आहे, पिंक आहे, ऑरेंज आहे. ग्रेट. आणि हे?
आणि ही एक आहे, ही सिक्स्टी रुपीज पर मीटर. हे पण टेबलासाठीच आहे.
अच्छा, sixty rupees per metre. So हे गोल्डन वरती डार्क ब्ल्यू, गोल्डन वरती डार्क ग्रीन असे कॉम्बिनेशन केलेत.
हां
ग्रेट.
हां लोकांना कसं कॉटनमध्ये पण लागतं, पण मग कॉटनमध्ये यूज नाही करत आम्ही.
बरं.
हे आपण तायवानमध्ये यूज करतोय आता.
हा.
हे बघा, हे प्रिंटिंगमध्ये पण
ओके. बरं. अच्छा, वेगवेगळे प्रिंट ऑप्शन्स आहेत. काय रेंज जाते ह्याची?
ही मीटरवर कपडा भेटतो, साठ रुपये मीटर.
ओके, साठ रुपये मीटर.
हे छतासाठी पण वापरतात, गावच्या ठिकाणी छताला लागतं ना ते.
बर. अच्छा, ओके. बरोबर. हो हो हो.
हे
वा, मस्त मस्त.
टेबलासाठी, छत्रासाठी हे टू इन वन आहे.
मस्त. ग्रेट. अजून काय आहे आपल्याकडे?
आता तुम्ही हे कॉटनमध्ये बघितलं, आता हे वेल्वेटमध्ये आहे, जे फक्त टेबलासाठी आहे.
अरे वा. अच्छा, बरं. काय प्राइस जाते ह्याची?
ही पीस आहे, एकशे पन्नास रुपये पीस आहे, पर पीस हिशोबाने.
बर. अच्छा, पर पीसच्या हिशोबाने दीडशे रुपये पीस. वेल्वेट.
लोकांचं मोठं टेबल असेल तरी दीडशे रुपये मीटरमध्ये पण विकतो आम्ही.
हा.
हे एक मीटर आहे,
अच्छा, बर. अच्छा, हे एक मीटर आहे. ग्रेट, मस्त.
एक टेबलची साईज होते. ही सर्वात मोठी साईज आहे, लास्ट साईज.
हा. ओके, बर, ग्रेट.
आता तुम्ही हे टेबलासाठी बघितलं, आता आपण गणपती आणतो तेव्हा गणपतीच्या पाटावर ठेवण्यासाठी आसन असतात, ते पण आहेत माझ्याकडे.
हम्म. हम्म. बरोबर.
हे बघा,
वा, एकदम मोठी साईज.
ती पाटाची साईज आहे,
बरं.
ही पण एक पाटाची साईज आहे.
ओके. अरे वा, जे लेस आहे त्याच्यावरती पण डिझाईन मध्ये ऑप्शन आहे.
डिझाईन
ओके. काय रेंज आहे साधारण याची? स्टार्टिंग रेंज काय जाते?
हे पंधरा रुपयापासून होते. हे बघा, हे पंधरा रुपयाचं.
बर. ओके.
मग घेणार तशी साईज घेणार तशी फिफ्टी, सिक्स्टी, सेवन्टी,
साईज जशी घेणार त्या पद्धतीने प्राइस बदलणार. ही सगळ्यात मोठी ही कितीची? ही वाली कितीची?
ही one fifty.
One fifty. Okay.
त्याच्यापेक्षा पण मोठी येते मोठ्या गणपतीसाठी, ती वेगळी असते, ते डिपेंड असतं साईज.
बर बर. अच्छा. Okay, nice. तर अशा पद्धतीने आपण मस्त ह्यांच्याकडचं कलेक्शन बघितलेलं आहे. आता अजून एक आसनामध्येच ते व्हरायटी आपल्याला दाखवत आहेत. सो हे आसन तुम्ही घरी जेव्हा पाहुणे येतात तेव्हाही युज करू शकता किंवा तर बाप्पासाठी पण स्पेशल आसन असे प्रेफर केले जातात, तेव्हा सुद्धा तुम्ही ह्याचा वापर करू शकता. काय रेंज जाते ह्याची?
ही fifty, sixty, seventy, eighty depending on quality and designs.
okay, बरं. Okay okay. जशी साईज वाढत जाणार आणि त्याच्यावरचं काम बदलत जाणार त्या पद्धतीने प्राइस बदलणार. okay, बर.
Per price पण बदलणार. त्याच्यामध्ये एक अजून मोठी साईज येते, ती फाय बाय सिक्स येते,
ओके, त्याची प्राइस काय जाते?
ती जाते साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे. बर, ग्रेट. तो बरंच कलेक्शन तुमच्याकडचं बघितलेलं आहे. Thank you so much दादा, इतकी छान व्हरायटी दाखवली. तर मंडळी, Shri Mahavir साडी एम्पोरियम अशा या दुकानात आपण गणेशोत्सवासाठी लागणारे खास पडदे त्याची व्हरायटी मी तुम्हाला दाखवलेली आहे. कसं वाटलं कलेक्शन कमेंट करून नक्की सांगा.
ऑनलाईन ऑर्डरसाठीचा त्यांचा जो नंबर आहे तो सुद्धा मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. Address पुन्हा एकदा सांगते कुठे यायचंय खरेदीला. मी आता आहे दादर वेस्टमध्ये. एक्झॅक्टली कुठे? दादर वेस्टला प्लॅटफॉर्म नंबर एक आहे ना स्टेशनचं, त्याच्या बाहेर आलात, बाहेर आल्यानंतर कामत हॉटेल विचारत या. कामत हॉटेलच्या अगदी अपोजिट साईडलाच तुम्हाला Shri Mahavir साडी एम्पोरियम असं दुकान बघायला मिळेल. खूप सोपं आहे, तुम्हाला स्टेशनच्या बाहेर पडल्या पडल्या अगदी एक मिनिटाच्या अंतरावरती लगेच दुकान सापडू शकतंय. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching.